गौरव गौरव आहे गौरव.
श्री निवृत्तीनाथ महाराज अ, पालखी सोहळ्यामध्ये अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार अ, भास्करजी भगरे सर आपल्या या सोहळ्याकरता भेट दिली. अ, नाशिकमध्ये अ, साहेबांनी भेट दिली होती. एक आपल्या वारकऱ्याचं देणं लागतो या न्यायाप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रातून वारकरी क्षेत्रामध्ये सुद्धा साहेबांचं अतिशय उल्लेखनीय काम आहे. नाशिकवरून आपले वारकरी अ, पंढरीच्या दिशेने जात आहेत, पण त्या अ, वारकऱ्याची व्यवस्था, अ, सोयीसुविधा, काही आडे अडचणी आहे का काय विशेष बघण्याकरता, वारकऱ्यांना भेटी भेटीकरता, विशेष म्हणजे कुणाला काही अडचण असेल संपर्क करण्याकरता आणि एक जीवाची जीवलगाप्रमाणे प्रत्येक वारकऱ्याची काळजी घेण्याकरता अ, सन्माननीय खासदार साहेब या ठिकाणी अ, आपल्या पालखी सोहळ्याला जेऊर तालुका करमाळा जिल्हा सोलापूर या ठिकाणी भेट दिली आहे. आपल्या पालखी सोहळ्याच्या वतीनं तथा संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाज संस्थांच्या वतीनं मी साहेबांचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाण या अ, तालुक्याचे सन्माननीय आमदार अ, स- मा- माननीय नारायण पाटील, अ, नारायण आबा पाटील यांच्या अ, वतीनं, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव पृथ्वीराज भैया पाटील यांच्या नियोजनानं अतिशय सुंदर पालखी सोहळ्याचं स्वागत झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये तसं जर बघितलं तर आपण सहा दिवस प्रस दरमजल करत असतो आणि दुसऱ्या दिवसाची मुक्काम अतिशय घरच्यासारखं वारकऱ्यांना या ठिकाणी व्यवस्था होते. म्हणून जेऊर आलं का प्रत्येकजण आनंदाने नाचत असतं. त्याप्रमाणे आजसुद्धा अतिशय सर्व परी पंचक्रोशी सर्व भाविकांनी अतिशय निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं भव्य दिव्यतेमध्ये स्वागत केलं. यापुढे अशीच अ, सेवा त्यांनी करत राहो हीच सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांची प्रार्थना करूया. थांबतो. रामकृष्ण हरी.
आपण विश्वगुरू संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला सोहळ्याला भेट दिली, काय भावना आहेत, कशा पद्धतीने हा पालखी सोहळा महाराज?
त्र्यंबकेश्वर इथून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची अ, दिंडी सोहळा म्हणजे आज एकविसावा दिवस आज या जेऊर या गावी आगमन झालं आणि त्यानिमित्ताने इथे दिंडीला येण्याची संधी मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. कारण अ, त्र्यंबकेश्वरचं निवृत्तीनाथ महाराज प्रतिष्ठा संस्थांचं हे आगळं वेगळं महत्त्व आहे परिसरामध्ये आणि ती दिंडी विठुरायाच्या भेटण्यासाठी, विठ्ठल रुक्मिणींना भेटण्यासाठी आज एकविसावा दिवस ही सगळी वारकरी मंडळी मोठ्या संख्येने ट्रस्टचे सर्व पदाधिकारी यांच्या नियोजनाखाली आज इथे आलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून ही वारी दरमजल करत आज इथपर्यंत आली. आणि सगळ्यांची भावना की विठुरायाकडे, कारण आपण सगळेजण शेती करतो आणि शेती करत असताना वर्षभर काबाड कष्ट करून खऱ्या अर्थानं विठुरायाला भेटून आपलं जे गाऱ्हाणं आहे की शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं मग पाऊस असू दे किंवा शेतीमालाचा भाव असू दे, सगळ्यांना सुगीचे दिवस येवो हीच परमेश्वराजवळ सगळे वारकरी विठुरायाकडे मागणी करत असतात आणि ती मागणी करण्यासाठी एक वेगळा आनंद या वारीच्या निमित्ताने ही सगळी मंडळी घेत असतात.
ग्रामस्थांचा
इथे की जेऊर या ठिकाणी या मतदारसंघाचे आमदार नारायण पाटील, त्याचप्रमाणे गावचे सरपंच पृथ्वीराज पाटील, दादा पाटील या सगळ्यांनी या दिंडीचं अतिशय शानदारपणे स्वागत करून अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था त्यांनी सुविधा या ठिकाणी पुरवल्या आहे. त्याबद्दल मी आमच्या नाशिक जिल्ह्याच्या वतीने किंवा विशेषतः दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आज जेऊर येथे निवृत्तीनाथ महाराज यांच्या दिंडीचं आगमन झालं. अतिशय चांगल्या मोठ्या प्रमाणात जेऊरमध्ये जल्लोष करून आम्ही या दिंडीचं स्वागत केलं आणि पंढरीचं दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांचं आम्ही परमेश्वराप्रमाणे त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. अतिशय मनापासून आम्ही सर्व करमाळा तालुक्याचे सर्व ग्रामस्थ आदरणीय नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगले काम करण्याची आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल मी प्रशासनाचा आभारी आहे.
निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया.
निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया.